मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील कार्यक्रमामध्ये त्यांचं वितरण एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. पण राज्य सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण अद्यापही झाले नाही. त्या हप्त्याचं वितरण कधी होणार त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजना केंद्र सरकारच्या धर केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना महाराष्ट्र तसेच देशातील शेतकरी बांधवांना दिली जाणारी वार्षिक सहा हजार रुपये दिली जाणारी योजना. तर या योजनेचा अद्याप शेतकरी बांधवांना एकोणीस हप्ते वितरित झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचा शेतकरी बांधवांना आतापर्यंत पाच हप्ते वितरित झालेले आहेत. तर सहाव्या हप्त्याची शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागली, तर सहाव्या हप्त्याचं वितरण अद्यापही झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांना सहाव्या हप्त्याचं वितरण कधी होणार? तर सहाव्या हप्त्याचा विचार केला तर आपण महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जर बघितलं तर आपण अकरा फेब्रुवारीला पार पडलेलं आहे. तर दहा फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना काही देण्यात आलेलं नाही. शेतकरी बांधवांना एक मोठी अपेक्षा होती, ती अपेक्षा म्हणजे राज्य सरकार कर्जमाफी करेल, पण कर्जमाफी का राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. नमो किसान सन्मान निधी योजनेच्या सुद्धा हप्त्याचं त्या अर्थसंकल्पामध्ये काही सांगण्यात आलेलं नाही.
तर शेतकरी बांधवांनो, अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं काही जरी सांगितलं नसेल तर शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांना नमो किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढ करणार आहोत, तो तीन हजार रुपयाचा हप्ता करणार आहोत. नमोचे सहा आणि हे नऊ मिळून असे मिळून महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना वार्षिक पंधरा हजार रुपये महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प महायुती सरकार राज्यामध्ये आलं, पण महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना त्यांच्या माध्यमातून नमो किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं कुठेही काही सांगितलं आलेलं नाही. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागली की नमोचा हप्ता बंद होणार आहे का, नमो किसान योजना ही बंद होणार आहे का? तर शेतकरी बांधवांनो, नमो किसान योजना बंद होणार नाही. शेतकरी बांधवांना नमोचा सहावा हप्ता येणारच आहे. तर शेतकरी बांधवांनो, अजितदादांनी एक दुसरं एक सांगण्यात आलं की अर्थ अर्थमंत्री की कोणती योजना बंद होणार नाही, फक्त राज्य जसं जसं आर्थिक दृष्ट्या मजबूत होईल त्यानुसार आम्ही शेतकरी बांधवांना ह्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मार्च महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये या हप्त्याचं वितरण होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये दिली जाणारी योजना, या योजनेमध्ये वाढ होऊन शेतकरी बांधवांना आता येणारा नमोचा हप्ता हा तीन हजार रुपयाचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो किसान सन्मान निधीचा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पी एम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपली महाई सेवा केंद्रावर किंवा बेनिफिशरी स्टेटस किंवा आपल्या मोबाईलवर बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की आपल्याला या हप्त्याचं वितरण का झालं नाही. तर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. पहिली होती ई के वाय सी पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर एस असणे. हे तीन चार डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते व नमो किसान सन्मान निधीचे आतापर्यंत पाच हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्याही क्षणी म्हणजे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात पी एम किसान नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आपले हे तीन चार डॉक्युमेंट बरोबर आहेत का पाहून घ्यावं. कोणत्याही क्षणी नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. म्हणजे नमो किसान सन्मान निधी योजना बंद झाली नाही, पण काही राज्यामध्ये काही आर्थिक अडचण असल्यामुळे हप्त्याचं वितरण राज्य सरकार करू शकले नव्हतं. पण मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमो किसान महा किसान सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांना तीन हजार रुपयाचं ह्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.